भोर तालुक्यातील वाळूज येथे राहणाऱ्या रा इंद्रसेन मोठे या शेतकऱ्याकडे एक बैल आहे आणि हा बैल दोन्ही डोळ्यांनी अंध आहे हा बैल दोन्ही डोळ्यांनी अंध असूनही शेतातील सर्व कामे करत आहे त्या बैलाचे नाव आहे सोन्या बैल गेल्या पंधरा वर्षापासून इंद्रसेन मोठे हे अंध सोन्या बैलाला सांभाळत आहे नेमकं या बैलाला काय झाला होता तो अंध कसा झाला याबाबत अधिक माहिती इंद्रसेन मोठे यांनी लोकलिटीशी बोलताना दिली आहे माझं नाव इंद्रसेन गोरख मोठे राहणार वाळूज तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर तर आमचाही शेतीचा व्यवसाय तर आमच्याकडं गाई ही आहेत त्या बैल आपली घरची येते ती आम्ही घरचीच बैल हनतो मग हसाहाणीत हाण्यात ह्या एका गायला खोंड झाला म्हणजे हा हसवान्या मानायचा मग ती दोन वर्ष सांभाळला तिसऱ्या वर्षी झुपला झोपल्यानंतर एक वर्ष हाणला कामाला झुपला एक वर्ष आणि झुपल्यावर त्याला जरा थोडं डोळ्यातनं पाणी यायला लागलं म्हणून आम्ही डॉक्टरला धावला मग डॉक्टरला दावला का डॉक्टरनं सांगितलं ह्याला वडसा ती मग पहिलं आम्ही जरा थोडं ऐकून होतो बैलाला आरा येते असं मग आरा येते ती बोबळाच्या खालून पडद्याला येत होत्या ती कापून काळा येत होत्या डोळा जरी बंद व्हायला लागला तरी पण ही वडसा असल्यामुळं त्या काळ्या बोबळातनं मांस बाहेर येत होतं मग त्याला ती ब्लेड लावता येत नव्हती कापता येत नव्हतं बोबाळ तुटत होतं म्हणून आम्ही काय केलं डॉक्टरला दावला तर डॉक्टर म्हटलं ह्याला काहीच करता येत नाही तुम्ही आपलं ऐकून टाका मग आम्ही म्हटलं आपलं इकायचाच नाही असं ठरविलं होतं आणि घरच्या काहीच असल्यामुळं विकायचा नाही असं वाटला मग पुन्हा आम्ही डॉक्टरला म्हणलं डोळा काढा तर डॉक्टर म्हणलं एक कालला तर दुसऱ्याला पण होते आहे मग म्हणलं होऊ द्या डॉक्टर पण तुम्ही काढाच त्याला त्रास व्हायला लागल्यावर पाणी लिहिले गाळायला लागल्यावर आम्ही एक डोळा काढला मग एक वर्षी मी एक डोळा बंद करून बैल हाणला पुन्हा दुसऱ्या वर्षी दुसऱ्या डोळ्याला झाला मग डॉक्टरला म्हणलं डॉक्टर असं होतं तर डॉक्टर म्हणलं आता ह्याला डोळा काढल्यावर काहीच कळायचं नाही चाला यायचं नाही पाणी दिसायचं नाही वैरण दिसायची नाही तर मग काय करता तुम्ही इकून टाका बघा तुम्हाला शक्यता ईका काय पण करा आम्ही काय सक तसं इकाच म्हणित नाही पण ह्याला कसाबाशी कोण घेत नाही म्हणलं मग डॉक्टरला म्हणलं नाही एखादा आपला माणूसच आदू झाला तर आपण काही सोडून देत नाही किंवा त्याला मारून टाकीत नाही त्यामुळं आपण ह्याला जीवानीशी काय खेळायचंच नाही म्हणलं आपल्याला ना ह्याला कसाबाला द्यायचा नाही जसा राहील तसा ठेवू जरी मी आला तरी मरू राहिला तर राहू अशा प्रकारानं आम्ही त्याचा दुसरा पण डोळा काढला दुसरा डोळा काढल्यावर आमची एक आई होती आईनं आपलं घरी बसून त्याला पाणी वैरण खुराक शेण घाण सगळं केलं त्यामुळं बैलाची तब्येत नीट झाल्या डोळा नीट झाल्यावर सहा महिन्यानं चांगली सुधारली सुधाव बैल फुल पहिल्या बैला एवढा झाला आम्ही चालाव ह्या हिशेबाने केलं नव्हतं तर आपल्याला एक सेवा घाडावी किंवा आपल्या हातनं एक हत्या नये ह्या दृष्टिकोनातनं दोन डोळं काढलं होतं पण त्याला जे आपण त्याच्यावर जे उपकार करायला गेलो त्यानं आपल्यावर परत उपकार केलं की के आपण जर डोळं काढलं तर आपण ह्या मालका जेव्हा बसून खाजण्या असं त्याला वाटलं त्यामुळं त्याच्या देवाच्या ह्यानं त्यानं आपल्याला भरपूर ही दिलं मी भाडं केलं घरची शेती केली त्याच्यावर माझं घर चाललं पुन्हा म्हणलं तर लेकराळाचं शिक्षण हे झालं दोन वर्षे झालं मी बसून सांभाळतो त्याला आता अन त्याला खुरा ही दोन टायमाला देत होतो वैरण चांगली टाकणं पाणी धावणं तर त्याला सगळं इशाऱ्यावर कळत होतं जर समजा आपल्याला हानायचं म्हणलं तर त्याला आपल्याकडे बैल आतमंदी थोडा यायला लागला तर सर म्हणलं की ती पड्याला जायचा आणि जर समजा पड्याला चालला तर तू पड्याला चालला आहे म्हणलं की ये म्हणलं की ती थोडा आड्याल यायचा थोडा खोलगा लागला का हो म्हणलं की त्याला ती खोलगा जाणवायचा चढ असला तर ऐक म्हणलं की त्याला ती चढ जाणवायचा असे एक दोन चार खुनावर बैल चांगला चालला पण जर तुमच्यासारख्याला जर गाडीत बसविलं किंवा शेतात बसविलं तर ही आंधळा असं त्यानं कधीच जाणू दिलं नाही आणि आम्हाला त्यानं कधी त्रास होऊ दिला नाही की आपण आंधळानं इकडं जा तिकडं जा किंवा असं हो तसं हो असं कसलीच ही न होऊ दिल्यामुळं आम्हाला त्याचं लय अभिमान वाटला सोन्या बैल दोन्ही डोळ्यांनी अंध असला तरी शेतातील सर्व कामं करतो बैलाच्या कामावर इंद्रसेन मोठे यांचे कुटुंब चालत होते मुलाबाळांचे शिक्षणही झाले सोन्या बैलाच्या सायाने बाहेरचे भाडे करून कुटुंबाचा खर्च भागवत असल्याची ही माहिती इंद्रसेन मोटे यांनी लोकलिटीशी बोलताना दिली आहे इरफान पटेल न्यूज लोकल सोलापूर